नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा धमाका बघायला मिळणार आहे. वरदान पन्नास पन्नास विरुद्ध सुंदर आठ हजार पाचशे. मित्रांनो, ही शर्यत पुन्हा एकदा बिंजोडची प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. आतापर्यंतची ही तिसरी लढत असणार आहे. पहिली देसाईला झाली होती, तिथे वरदान जिंकला. दुसरी कासगाव बदलापूरला झालं, तिथे सामना निकाल झाला. आता पुन्हा एकदा मोठी बिंजोडची शर्यत मित्रांनो कडाव कर्जत येथे होणार आहे. तिसऱ्यांदा ही लढत बघायला आपल्याला मिळणार आहे. कडाव कर्जतला मित्रांनो मोठी बिंजोडच्या शर्यती होणार आहेत. तर मित्रांनो, किती गोंड्यांवर शर्यत जमली? तर मित्रांनो, सहा गोंड्यांवर शर्यत जमलेली आहे. सहा गोंडे म्हणजे किती? तीन लाखावर शर्यत जमलेली आहे. म्हणजेच आदत किंग सुंदरकडून दीड लाख आणि वरदानकडून दीड लाख अशी तीन लाखाची मित्रांनो ही शर्यत जमलेली आहे. त्यामुळे आपल्याला कडाव कर्जतला पुन्हा एकदा मोठा धमाका बघायला मिळणार आहे. रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर विरुद्ध पन्नास पन्नास वरदान. मित्रांनो, वरदान विरुद्ध सुंदर ही शर्यत आपल्याला प्रेक्षणीय बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला उत्सुकता लागलेली आहे कडाव केसरी मैदानात मोठ्या बिंजोडच्या शर्यतीकडं. बघूया आता काय होणार पुढे. धन्यवाद मित्रांनो.